हिमाचलात कर्तव्यावर असताना शहीद झालेल्या कैलास दहीकर यांना आज हजारो लोकांच्या उपस्थितीत भावपूर्ण निरोप देण्यात आला. भारतीय सैन्यातर्फे व जिल्हा पोलीस दलातर्फे यावेळी शहीद दहीकर यांना मानवंदना देण्यात आली. यावेळी पोलीस दलातर्फे 3 फैरी झाडून शहीद दहीकर यांना सलामी देण्यात आली.
या साईडला घ्या, बोर्डाच्या साईडला.
हॅलो, सन्माननीय भारत
सभापती कविता बोरेकर, सरपंच गजानन भाऊ येवले.
राज्याच्या महिला व बालविकास मंत्री तथा जिल्ह्याच्या पालकमंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर, जलसंपदा व शालेय शिक्षण राज्यमंत्री बच्चूभाऊ कडू, खासदार नवनीत राणा, आमदार राजकुमार पटेल, उपविभागीय अधिकारी संदीप कुमार अपार, तहसीलदार मदन जाधव यांनी पुष्पचक्र वाहून शहीद कैलास दहीकर यांना श्रद्धांजली वाहिली. अचलपूर तालुक्यातील पिंपळखुटा येथील सैनिक कैलास दहीकर हे कुलू मनाली क्षेत्रात कर्तव्यावर हजर होते. रात्री रॉकेल हीटरमुळे टेंटला आग लागून त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला.
त्यांचे पार्थिव शिमला, चंदीगड येथून दिल्ली व दिल्लीहून विमानाने नागपूर येथे व नागपुराहून सैनिकांच्या दलासह पिंपळखुटा येथे आणण्यात आले. शहीद दहीकर यांना वंदन करण्यासाठी पिंपळखुटा गावासह आजूबाजूच्या परिसरातील हजारो नागरिक उपस्थित होते. अचलपूर व परिसरातील गावातून नागरिक रस्त्यांच्या दुतर्फा भारत मातेच्या या सुपुत्राला वंदना करण्यासाठी उपस्थित होते. ठिकठिकाणी श्रद्धांजलीवर फलक लावण्यात आले होते. भारत माता की जय, शहीद कैलास दहीकर अमर रहे अशा घोषणा देत पिंपळखुटा येथे हजारो नागरिक जमले होते.
अमर रहे, अमर रहे! भारत माता की, भारत माता की! अमर रहे, अमर
सैन्य दलाच्या वाहनात शहीद दहीकर यांचे पार्थिव प्रथम त्यांच्या घरी नेण्यात आले. त्यावेळी कुटुंबीय व आप्त यांचा शोक अनावर झाला होता. त्यानंतर अग्निविधीसाठी गावालगत तयार करण्यात आलेल्या मैदानावर पार्थिव आणण्यात आले. सैन्य दल व पोलीस दलातर्फे मानवंदना देण्यात आली. शहीद दहीकर यांच्या वीरपत्नी बबलीताई कैलास दहीकर यांना सैन्य दलातर्फे सन्मानपूर्वक तिरंगा प्रदान करण्यात आला. शहीद दहीकर यांचे बंधू केवल यांनी दहीकर यांच्या पार्थिवाला अग्नी दिला. यावेळी राष्ट्रगीत सादर होऊन सर्व उपस्थितांनी वीर हुतात्म्याला वंदन केले.
थोडं पूजा होऊन दे थोडं.
चे सुपुत्र, मेळघाटचे सुपुत्र, मेळघाटचे सुपुत्र, भारत माता की, भारत माता की, भारत माता की! वंदे, वंदे, वंदे! मेळघाटचे सुपुत्र, मेळघाटचे सुपुत्र!
AS news महाराष्ट्राकरिता अचलपूरवरून सागर पुरोहित व प्रमोद निर्मळ.
भारत माता की!